सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मुसलमानांना आता पवार घराण्यातला मुख्यमंत्री हवाय. बारामतीत भावी मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळे आणि अजित पवारांचे फलक झळकलेले आहेत. आपण पाहतोय बारामतीत सध्या अजित पवारांचे आणि सुप्रिया सुळेंचे फलक लागलेले पाहायला मिळतात आणि त्या फलकावर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलेला आहे आता. आणि हे फलक मुसलमानांकडून लावण्यात आलेले आहेत. मुसलमानांना आता पवार घराण्यातला मुख्यमंत्री हवाय. बारामतीत भावी मुख्यमंत्री म्हणून ताईदादांची फलकबाजी. तर यावेळी शरद पवारांचाही फोटो दिसतोय आणि बाजूबाजूला तर शरद पवार, त्याचबरोबर सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार आणि अजित पवारांचेही फलक पाहायला मिळत आहेत. भावी मुख्यमंत्री म्हणून असा उल्लेख या फलकावर करण्यात येतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, आता पवार घराण्यातला मुख्यमंत्री हवाय असं मुसलमानांकडून संकेत दिले जात आहेत, तसे फलक बारामतीत लागलेले पाहायला मिळत आहेत. एकीकडे अजित पवारांचे फलक लागले तर दुसरीकडे सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांचे सुद्धा फलक लागलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती, कारण सातत्याने अजित पवारांकडून मुसलमान उमेदवार देणार असल्याची ही चर्चा आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आज बारामती शहरामध्ये ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर बारामती शहरामध्ये मिरवणूक निघणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर बारामती शहरामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बॅनरबाजी मुस्लिम बांधवांकडून करण्यात आलेली आहे आणि त्यातच मुस्लिम बांधव जे आहेत सुप्रिया सुळे यांचे कार्यकर्ते असतील किंवा अजित पवार यांचे कार्यकर्ते असतील, त्यांनी सुप्रिया सुळे यांचा भावी मुख्यमंत्री आणि अजित पवार यांचा भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बोर्ड जे आहेत ते बारामती शहरामध्ये मुस्लिम बांधवांकडून लावण्यात आलेले आहे. यामुळे या बॅनरची सर्वत्र चर्चा दिसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर हे बॅनरबाजीचा वार आपल्याला केल्याचं पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद नवनाथ तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय की मुसलमानांना आता पवार घराण्यातला मुख्यमंत्री हवाय. बारामतीत भावी मुख्यमंत्री म्हणून ताई दादांची फलकबाजी म्हणजे सुप्रिया सुळे आणि अजित पवारांचे फलक इथे झळकलेले आहेत. मुसलमानांकडून ही फलकबाजी करण्यात आली असल्याची माहिती समोर येते.